हा माझ्या बहिणीनं काढलेली रांगोळी.
त्यांच्या मायेने मुक्त झाला मला नंतर मुक्त झाला आहे.
चला तर पुढे जाऊ अजून. हा टाकलेला आहे मंडप.
नंतर सर्वांना बोलावून साधवाने माझी मनोकामना पूर्ण झाल्यास मी आता इथे पूजन करण्याचे सर्वांना सांगितले आणि सत्यनारायण नमस्कार घातले.
हे आहेत आमच्या दुकान.
त्यावेळी देवाचे दर्शन करणारा काही वेळ सत्यनारायण आनंद झाले.
चला तर खाली जाऊ.
भक्तप्रेम भगवान आकाशवाणी म्हणाले, साधू, तुझी कन्या घरी जाऊन प्रसाद भक्षण करून ये तर तिला तिचा पत्नी संशय प्राप्त होईल. नंतर ते घरी जाऊन प्रसाद भक्षण करून येते, तोच तिला पती प्राप्त होतो. नंतर सर्वजण घरी जातात, प्रसाद भक्षण करतात. तो साधू आणि प्रत्येक पौर्णिमा संक्रांत व्रत साधू या ठिकाणी शिकवतो. शेवटी श्री सत्यनारायणच्या सत्य लोकामध्ये जातो. नमस्कार करा. इथे श्री वाखंडे सत्यनारायण कथा अध्याय चतुर्थाध्यायम समाप्तम. पुंडलिका वरदे वारे श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. सत्यनारायण महाराज की जय. बेलपत्र तुळशी देवाला वहा. पुष्पं समर्पयामि, बिल्वं समर्पयामि, तुलसीपत्रं समर्पयामि. उदबत्तीला नमस्कार करा. धूपं दीपं समर्पयामि, धूपं दीपं.
हा आहे आमचे ट्रॉफी हाऊस. डिझायनिंगला बसलेले पाहूया.
शुद्ध सांगतात, आणखी कथा सांगतो, ती श्रवण करा.
जाऊया. रेडियम कटर.
पूर्वी
हा आहे आमचे रेडियम कटर.
अतिशय तत्पर होता. त्याने प्रसाद त्याग केल्यामुळे त्याला अतिशय प्राप्त झाले.
त्याचे
जसे तो राजा अरण्यातून सिंह, वाघ इतर प्राणी मारून वडा आला. तो त्या ठिकाणी गवळी बांधवांच्या सह भक्तियुक्त अंतःकरणाने सत्यनारायण पूजन करीत आहे असे राजे दिसले. परंतु सर्व पाहून त्या ठिकाणी गेला नाही सत्यनारायण भगवान नमस्कार केला नाही तरी सुद्धा गोपाळाने सत्यनारायण राजा आणून ठेवला.
आज जाऊया.
नंतर गोपाळ प्रसाद भक्षण केला, आनंद झाले. राजा मात्र प्रसाद त्याग केल्यामुळे अतिसुखी झाला. आता शंभर मुलगे हळूहळू संपत्तीला नाश पावले. तर सत्यनारायण कृपया
हे आहे आमची डिजिटल मशीन.
केला व गवळी लोकांच्या गेला. त्यांच्यासह भक्तिश्रद्धायुक्त होऊन यथाविधी सत्यनारायण पूजन केले व पूजन केल्यानंतर त्याला त्यामुळे त्या राजाला धन, पुत्र, इतर ऐश्वर संपूर्ण होऊन या लोकांमध्ये होऊन शेवटी वैकुंठामध्ये गेला. हा सर्व सत्यनारायण कोणी कोणी कोण सत्यनारायण असे म्हणतात.
पूजा चालू व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा.
धारण करून. सत्यनारायण महाराज की जय.
चला तर.
जय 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 श्रीराम हरे.